तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंगावर येऊन मला मारायची? कशी हिंमत झाली? आ? मला बरं वाटत नाही, मला त्यांनी मानसिक त्रास झाल्यासारखं, माझं डोकं, मला चक्कर यायला लागली, मला कणकणी म्हणजे थंडी ताप आल्यासारखं झालेलं आहे. हां, जेवायची इच्छा नाही, काय व्हायला नको, काय इतकं त्रास व्हायला लागलेला आहे. किती माझा तुम्ही त्रास द्यायला लागला आहे मला. हां, पण अंगावर येऊन कुठं मारतात का? हां, चांगलं बोल, चांगलं केलं तुम्ही, हे हा अंगावर येऊन मला मारायला लागले. हां, नीट सांगते, नीट राहा. आणि तुला पण सांगते ग, तुला लाज वाटली नाही? हां, नवरा आहे माझा, नवरा आहे माझा करते, मला मारलं त्याचं अंगावर आलं तर मी फक्त असा हात केला होता ना. हां, जीवाला माझ्या कमी जास्त काय झालं का जिम्मेदार तुझी असणार आहे बरं का. तू खेळ केलेला आहे सगळा, लक्षात ठेवा. प्रेमाने सांगत असते, प्रेमाने करायचं असते नुसतं. नंतर मग मला म्हणायचं मी दोषी धरायची मला की तू तुझ्यामुळंच झालं, तुझ्यामुळंच सगळं चुकी केली. हां, चुकी तर पहिले बघायची नाही काय? तुला नीट मी बोललो, नीट विचारलं का नाही? हां, नंतर माझ्या नावाची बदनामी करायची, मला बोलायचं की तू असं केलं, तू तसं केलं म्हणून. तू कुठं लय चांगलीस ग? हां, तू कुठं लय साजूक तुपातली आहे वय ग? इथं माणसाला टेन्शन यायला लागलं. मला एकदम कणकणी आल्यासारखं, म्हणजे मला इच्छा होईना खायची, काही नाही. माझं तोंड सुजल्यासारखं झालं आहे, हातपाय सगळे सुजल्यासारखे झालेले आहे. मला टेन्शन नाही आलं का कसं तरी होतं एकदम. हां, माहिती ना सवय का माहीत नाही मला तुला की मला त्रास कसा होतो कसा नाही होतो. हां, नावाचे बदनामी करायचे, नावाचे हे करायचं. मी फक्त काय म्हटलं होतं त्याला की माझ्या इथं येऊन घेऊन ये, दोन शब्द चांगले बोलणे, ते किती त्याचं वाढवलं, किती तमाशा केला तू. हां, थोडं जरा विचार करायचा असतो ग की बाबा हा आपण चुकतो कुठं, आपण काय त्रास कुठं देतो. हां, तू मला मान्य कर ना, माझी पण चूक ते मी चुकी मान्य करते माझी, पण तू पण मान्य कर ना तशी. हां, माझा नवरा माझा नवरा, अगं हा तुझाच नवरा आहे, मग काय नातं बाकीचं तोडून द्यायचं का, सोडून द्यायचं का नातं? तुझा नवरा आहे म्हणून सगळं सोडून द्यायचं, सगळं घेणं देणं नाही करायचं कोणत्या गोष्टीचं का ते सांग. हं? का माझा नवरा माझा नवरा करतच राहायचं? हां, थोडं दुसऱ्यांचा विचार करायचा, थोडा सगळ्या म्हणजे विचार करायचा असतो की बाबा हा आपण पण कुठंतरी चुकतो, आपण पण कुठंतरी चुकीचं वागतो. जरा विचार असतो माणसं, जरा जाण ठेवायची असते प्रत्येक गोष्टीची. नालायकपणे फालतूने कोणती गोष्ट वागायची नसते ग. हां, वरनं म्हणते की काय त्याने तुला मारलं असतं पण बाई आहे म्हणून इज्जत केली तुझी, एक इज्जत ठेवली. उलटं मला सांग तू. हां, उलटं मला शिकव. थोडं जीवाला काय वाटतं तुझ्या? वाटतं का जीवाला काय, कसं बोलावं कसं नाही काय बोलावं म्हणून? हां, मला बोलायला तर लय काय येतं गं, मी लय काय काय बोलू शकते, लय काय हे करू शकते, पण मी कसं शांत बसते की आपलं नातं आहे, नको बाबा, नातं आहे, नको बाबा. पण तू तर डायरेक्ट डोक्यावर बसायला लागली. हां, नवऱ्याला सांगायचं काम आहे ना मग की बाबा तिने तुला असा हात केला होता फक्त, त्याचा हात झटकला वगैरे हे ते. हां, वरनं मला म्हणते की ठीक आहे मी सांगते, त्याने तुला सोडलं, मारलं नाही कारण तुला त्याने मारलं असतं. ही पद्धत आहे तुझी बोलायची? हां, म्हणजे उलटं त्याला तू शिकून सवरून दे, पुढं दुखतंय, उलटं त्याला तू शिकून सवरून दे. हां, उलट त्याला तू सांग की तिला मार म्हणून, आहे का नाही? आलं इथं प्रेमाने बोलवलं येईल म्हणून, चांगलं सगळं व्यवस्थित करण विचारण येते म्हणून, तर तू तो त्याला म्हणते की त्याने तुला सोडलं चल बाई आहे म्हणून, आता त्याने तुला मारलं असतं. म्हणजे किती उलटं न्याय, किती उलटं करतेस तू. हां, मी इतकं मला हे झालेलं आहे ना, त्रास झालेला आहे ना ह्या गोष्टीचा, लय त्रास झालेला आहे. मी पण गप्प बसणार नाही, होईल ते होईल, जे व्हायचं ते होईल दे. सोडून जाऊन तर नको हे करायला, सोडून जाऊन तर नको तमाशा करायला, कशाला काय करते. आपण आपलं बघायचं जे आहे ते लेकरं व्हायचं, आपले व्हिडिओ बनवायचे हे ते करायचं, पण तो उलटंच करायला लागली. आणि कमेंट करणाऱ्यांनो नीट सांगते, कमेंट नीट करत जा. व्हिडिओ बघायचे तर व्हिडिओ बघत जा, नाही तर व्हिडिओ बघत जाऊ नका. पण असल्या फालतूच्या माझ्या व्हिडिओवर येऊन कमेंट करू नका. काय झोपडपट्टीचं कालवा लावला आहे असं तसं, तुमच्यापेक्षा झोपडपट्टीचं काय काय भाषा वापरताय हे ते, रिपोर्ट मारा हे ते. आम्हाला रिपोर्ट मारून तुमचं भलं होणार आहे का? आम्हाला रिपोर्ट हे करून तुम्हाला काय त्रास, म्हणजे तुमचं चांगलं होणार आहे का? होणार आहे का चांगलं? तुम्ही आमच्या पोटावर पाय दिल्यावर तुमचं चांगलं होणार आहे का सांगा? तुला व्हिडिओ इतक्या लोकांनी व्हिडिओ बघितली, इतक्या लोकांची कमेंट नाही, तुमचीच एक दोन जणांची कशीच कमेंट आलेली आहे. नाटक आहे कोणत्या प्रूफ काय तुम्हाला? मला प्रूफ द्या. तुमच्याकडे प्रूफ काय की तुम्ही नाटकं, आम्ही नाटक करतोय म्हणून? कोणता प्रूफ आहे सांगा? हे इतकं मारामारी दिसतेली हे ते. हां, मी त्याला इज्जतीत बोलले, हसत बोलले की मामाचा मुलगा आहे, तर माझ्या बहिणीला मी शिव्या गाळ देऊन तिला मिटवते. ते इज्जत मुलगा आहे, माझ्या मामाचा मुलगा आहे, तिचा मामाचा मुलगा ते सोडा, मग तिचा नवरा आहे खास करून, त्याची इज्जत करते म्हणून त्याला मी चांगल्या इज्जतीत बोललेले, हसत बोललेले, समजलं? आणि आम्हाला रिपोर्ट मारून हे तुमचं काय चांगलं होणार असेल तर मारा, होणार आहे का चांगलं? हां, आमच्या एखाद्याच्या पोटावर पाय देऊन तुमचं कुठं चांगलं होत असणार आहे तर करा ना. हां, ते यूट्यूब ठरवणार रिपोर्ट करायचं का नाही, समजलं? तुमच्यासारख्या एक नालायक लोकांनी रिपोर्ट केलं तर 10 लोक रिपोर्ट करायला तयार नसतात. त्यांना पण समजतं की कोणाच्या आपल्याच्याने नाही होत ना बघणं तर नाही बघायचं. हां, पण तिथंच व्हिडिओ कळाली ना, थंबनेल वगैरे कळतं ना की बाबा हे व्हिडिओ जरा वेगळी आहे तर नाही बघायची. हां, पण असे फालतूचे कमेंट करायचे नाही, कोणाच्या पोटावर कधी पाय द्यायचा नाही. विचार करायचा आपल्या की आपण कोणत्या लेवलचे, आपण आपल्या ह्याच्यामध्ये राहायचं, लोकांच्या ताटामध्ये हात घालायला जायचं नाही कधी, समजलं? आपल्याला तेवढं देवाण दिलं तेवढं आपण बघायचं, कधी कोणाच्या ताटातलं खायचं नाही, ते पचत नसतं, लक्षात ठेवायचं.
आम्ही आमचं बघून घेऊ, आम्ही आमचं हाणू मारू काय करू, तो मला आज मारण, मी उद्या गोड होईल, काय हो. तुम्ही माझे इतके जर लोकांनी व्हिडिओ व्हायरल झाले बघितले, त्याने कोणी कमेंट नाही केले, तुम्ही एक दोन जणांनी कमेंट का केले? नाटके हे, यांना रिपोर्ट करा, काय झोपडपट्टीसारखं हे केलेलं आहे, कालवा तमाशा लावलेला आहे, काय भाषा लँग्वेज. अरे आमची कशी असू, आम्ही झोपडपट्टीतले असू, तुम्ही स्टँडर्ड घरातले आहेत ना, तुम्ही सुशिक्षित आहेत ना, तुम्ही शिकले सवरलेले आहेत ना, मग तुम्ही नका ना व्हिडिओ बघू. थंबनेलवरनं कळतच ना, मग कशाला व्हिडिओ बघता, कशाला आमच्या मागं लागता, कशाला आम्हाला त्रास देता, कशाला छेडता? हां सांगा ना. एक नालायक व्यक्तीमुळं तुम्ही रिपोर्ट करा म्हणता आणि तुमचं ऐकून ते दुसरे लोक करणार आहे का? कोण कोणाच्या परिकामी पोटात पाय द्यायला रिकामी नसतं हो. सगळ्यांना आपापलं पडलेलं असतं. एवढं जेवढं फिरून जेवढं नियतीचं फिराय ना, सगळा गोल फिरत असतो, समजलं? तो इथनं तरी सुरू केलं ना तुम्ही तर शेवटी फिरून तो आपल्यावरच येतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणून कुणाचं कधी ताटात खायला जायचं नाही. देवाने आपल्याला दिले ना तेवढं आपण बघायचं, तेवढं आपल्याला पचतं. दुसऱ्यांचं घेतलं का ते कधी पचत नाही, लक्षात ठेवा. तर विचार करून कमेंट करत जा, नसेल बघायचं तर व्हिडिओ नका बघत जाऊ, पण अशा फालतूचे कमेंट करत जाऊ नका, समजलं? आणि एकाने कमेंट केलेली आहे की पहिलं आईला मारायला पाहिजे, नंतर मग मुलीला दोन बापाच्या दोन मुली. तू आलतं का बघायला वय रे? कोण आहे नालायक म्हणून आला तर बघायला तुम्ही? हां, विचार करून कमेंट करत जा, नाहीतर आहे ना इतकं डेंजर होईल ना तर कुठंच राहायचे ठेवणार नाही. हा हिशोबात नेट कमेंट करून करत जा. एका आईचा असू, 10 जणांचा असू, तुम्हाला काय घेणे देणे होय रे? हां, तुमची आई बघा ना पहिली, मग तुम्ही कसले आहेत? आम्ही तर दोन बापाचे आहेत म्हणतात, तुम्ही 10 जणांचे आहेत का? हां, आहेत का सांगा? तुम्ही असणार 100%, म्हणूनच अशी कमेंट केली. जे असताना चांगलं स्टँडर्ड सुशिक्षित एकदम मस्त, ते असे छपरी फालतू कमेंट करत नाहीत. तर विचार करून कमेंट करत जा नालायकांनो. एक जणांचे का दोन जणांचे का की 10 जणांचे का? तुम्ही बघा ना, तुम्ही तर असणारच 10 जणांचे, म्हणूनच अशी फालतू कमेंट केलेली आहे. हां, तर कमेंट विचार करून करत जा. आम्ही आमचं बघू, तो मला हाणू मारू काय करू, तुम्हाला काय त्याची काय घेणे देणे? मी त्याला मारते माझ्या अंगावर चढू, मी त्याला अंगावर चढून मारू, मी त्याच्या अंगावर चढून मारू, ते आमचं मॅटर आहे, आमचा प्रश्न आहे. तुम्हाला त्याशी काय संबंध, काय घेणं देणं? तुम्ही तुमचा विचार करायचा आणि बघायचं, समजलं?